असताना ज्या शेतकऱ्याच्या हातामध्ये काही भेटत नव्हतं, शेतकरी शेतामध्ये धान्य पेरायचा, पेरलं तर उगत नव्हतं, उगवलं तर पिकत नव्हतं, पिकलं तर हाताला काही भेटत नव्हतं, हाताला काही भेटलं तर विकत नव्हतं आणि विकतलं तर हाताला काही मिळत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आपला शेतकरी रानात जायचा आणि रानातल्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या करायचा. कृषी मंत्री असणाऱ्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी हे तारलं हेरलं आणि त्या काळामध्ये 80 लाख कोटीचा बजेट 3 लाख कोटीवर पवार साहेबांनी नेला आणि या देशातल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना 72,000 कोटी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी मंजूर केलं. खरं तर हे आजचं काम, आजचं मतदान हे तुम्ही दिलेलं मतदान हे भारतीय विकास आघाडी महाविकास आघाडीला आहे. तुम्ही दिलेलं मतदान हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आहे. तुम्ही दिलेलं मत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला आहे. तुम्ही दिलेलं मतदान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचाराला विचारायला कार्याला मतदान आहे. आज आपण जर गाफील राहिलो, आज आपण जर शांत राहिलो तर उद्याची पिढी तुम्हाला विचारेन, बाबा या देशामध्ये, भारत देशामध्ये भारत विकला जात होता त्यावेळेस तुम्ही काय करत होता? या देशामध्ये राज्यामध्ये मुंबई खिळखिळी केली जात होती त्यावेळेस तुम्ही काय करत होता? या देशामध्ये मणिपूर पेटवलं होतं तुम्ही काय करत होता? या देशामध्ये माता भगिनीला नग्न करून फिरवलं जात होतं त्यावेळेस तुम्ही काय करत होता? या देशामध्ये, या राज्यामध्ये महाराष्ट्र खिळखिळा केला जात होता त्यावेळेस तुम्ही काय करत होता? त्या बाळाला सांगा, बाळा आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करणार आहोत. आम्ही राहुल गांधीच्या खांद्याला खांदा लावून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करणार आहोत. आम्ही खांद्याला खांदा लावून आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करणार आहोत. हे मतदान ना सत्तेसाठी ना संपत्तीसाठी, तुमचं मतदान ना सत्तेसाठी ना संपत्तीसाठी ना दहशतवादासाठी ना भ्रष्टाचारासाठी. आपलं मत आहे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी, शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्याच्या मालाला भावासाठी. म्हणून सर्वांनी घराघरामध्ये जा, दारादारामध्ये जा, बांधावर जा, शेतकऱ्याकडे जा, नातेवाईकडे जा, पाहुण्याकडे जा, रावळ्याकडे जा, मोबाईलवर फोन करून सांगा, प्रत्येक माणसाने 100-100 मतदान गोळा करा. वैरी आपल्याला महान भयंकर असा वैरी आहे. वैरी आज खोटा प्रचार करत आहे. काल बीडमध्ये या देशातला विश्वगुरु म्हणणारा विश्वगुरूचा गुरु आज या ठिकाणी आदरणीय पवार साहेब येणार आहेत. या ठिकाणी चुकीचा प्रचार सुरू झालेला आहे. भावनिक वातावरण केलं जात आहे. जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचा हेतू केला जातोय. उद्याच्या काळामध्ये सर्व जातीभेदाचे बाजूला कडे ठेवून जास्तीत जास्त मताने तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करावं असंच मी आपणास आग्रहाची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू, त्यामध्ये सन्माननीय अंकुशराव शिंदे, अमीनबाई शेख, सुभाषराव शिंदे, चंदनराव घोडके, राजू शेख, अनिलभैया तुपे, अंकुशराव तुपे, बगाडे साहेब, अमर घोडके, दादासाहेब सोनवणे, आप्पासाहेब चव्हाण, अमोलराव झेंडे, समीरंजी नागवडे, गणेश कविटकर, विजयराव उंडे, पीटर रणसिंग, श्रीकांत ठवाळ आणि संतोष गोरखे या सर्वांचं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे रायगावांचे गणेशराव शिंदे सरपंच, रोहिदास कदम माजी सरपंच, गोवर्धन हार्दे माजी सरपंच, त्रिंबक हार्दे सरपंच, सखाराम हार्दे, विठ्ठलराव आखारे, गणेशराव रिकामे, रामदास साबळे, परशुराम हार्दे या सर्वांचं स्वागत. श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राजूदादा गोरे, सन्माननीय आपणा सर्वांचे सहकारी आमचे मार्गदर्शक संतोषराव इथापे, बापूसाहेब शेळके, डॉक्टर बनसोडे, सुदामराव झुंजरुक, MD Borude, Mayur Bansode, Ganesh Tawale आणि अक्षय मखरे या सर्व कार्यकर्त्यांचं हार्दिक स्वागत. तसेच मनोजराव इथापे, संतोषराव डफाळ आणि सुभाष पवार या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. ॲडव्होकेट DD Ghorpade यांचंही हार्दिक स्वागत. कोण बोलणार? या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब शेलार, या ठिकाणी OBC sale जिल्ह्याचे अध्यक्ष, काँग्रेसचे अध्यक्ष संजयराव आनंदकर यांचंही हार्दिक असं स्वागत करतो.
नानासाहेब जठार पत्रकार.
नानासाहेब जठार पत्रकार लोकमत यांचंही महाविकास आघाडीच्या वतीनं हार्दिक स्वागत. मांडवगणचे सरपंच सुरेश लांडगे यांचंही हार्दिक स्वागत. तसेच उद्योजक बाळासाहेब काळे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष डॉक्टर कोकाटे यांना या ठिकाणी विनंती की आपण येऊन या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं. या ठिकाणी आमचे सहकारी सन्माननीय डॉक्टर शेख अजमुद्दीन इनामदार यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. वेळूचे सुदामराव आवटी, नागनाथ पिंपळे, बापूराव आवटी, हमीद पिरजादे, चंद्रकांत पिंपळे, रविभाई आवटी, सीताराम रोही आणि संभाजी पायमोडे यांचंही हार्दिक स्वागत.
शेतकरी संघटनेचे विक्रमराव शेळके तसेच शेतकरी संघटनेचे सुदामराव कुटे यांचंही हार्दिक स्वागत आणि डॉक्टर कोकाटे यांना विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. अमोल बोरुडे, दिलीपराव आनंदकर, संतोष कुदांडे आणि डॉक्टर लखन लोखंडे सर्व मांडवगणचे पदाधिकारी यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
श्रीगोंदा तालुक्याचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेबजी इथापे यांनी स्टेजवर यायचं आहे. उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींनो, तसेच व्यासपीठवरील उपस्थित सर्व मान्यवर, भाषणाची सुरुवात करताना मी तालुक्याचे थोर व्यक्तिमत्व स्वर्गीय शिवाजीबापू नागवडे, स्वर्गीय कुंडलिकनाथ जगताप, स्वर्गीय सदाशिवांना पाचपुते यांना स्मरून मी माझे दोन शब्द आपल्याला सांगण्यासाठी इथं उभा आहे. अहमदनगर दक्षिणची जी आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. आपण सर्व गोरगरीब शेतकरी वर्ग आहात. आपले उमेदवार निलेशजी लंके साहेब यांचे चिन्ह तुतारी आहे आणि या तुतारी चिन्हावर आपण सर्वांनी ते भरघोस मताने असं निवडून द्यायचं आहे. लंके साहेबांविषयी सांगायचं असेल तर हा माणूस पारनेर तालुक्याचे भाग्यविधाते.